हॅलो फ्रेंड्स, तर खूप दिवसाच्या नंतर मी आज तुमच्यासोबत खूपच सुंदर असा केकचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघत असाल तर हो, आज आपण 2 नंबरचा केक कसा तयार करायचा तेच पाहणार आहोत आणि पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आजच्या केक 2 नंबरच्या केकसाठी आपल्याला हे 2 बेस लागणार आहेत, एक गोल आणि एक चौकोनी. आणि दोन्ही मी 250 म्हणजे 250 ग्रॅम 250 ग्रॅम चॉकलेट प्रीमिक्स घेऊन हे केक बेस जे आहेत ना बेक करून घेतलेले आहेत. आणि मग आता हे थंड झाल्याच्या नंतर मी गोल जो केक आहे ना त्याच्या 3 लेयर करून घेणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघत असाल 3 लेयर करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तुमच्या घरात वाटी किंवा ग्लास किंवा एखादी गोल कटर काही असेल ना तर ते काय करायचे आहे की या पद्धतीने आपल्याला केक मधोमध व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने. आणि आता तो केक आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे, त्याची आपल्याला गरज नाही लागणार. आणि त्याच्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे की भाकरीचा जसा एक चतकोर भाग असतो ना तसा आपल्याला केकचा एक भाग बाजूला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. वाकडा तिकडा अजिबात कट करू नका, कारण की हा भाग आपल्याला पुढे केकसाठी लागणारच आहे. आणि दुसरा जो केक आहे ना त्याचे मी 2च लेयर करून घेते, तर या पद्धतीने. आणि आजचा जो केक आहे ना तर तो 1.25 किलोचा होता, पण आपल्याला चॉकलेट प्रीमिक्स घेताना आपल्याला हे जास्तच घ्यायचे आहे, कारण की केक आपला आजच्या ह्याच्यात कट करून बाजूला भरपूर वेस्ट जातो, त्यामुळे हा घेताना प्रीमिक्स हे थोडेसे जास्तच घ्यायचे. आणि आजच्या केकसाठी मी 500 ml cream beat करून घेतलेली आहे. तर आता मी खूप मोठा हा केकचा बेस घेतलेला आहे, तुम्ही बघतच असाल, कारण की टर्न टेबलसुद्धा दिसत नाही ते बेसमुळे. तर काय करायचे की आपण जो गोल केक कट करून घेतला होता ना त्याची एक लेअर ठेवून व्यवस्थित त्याला सोक करून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर तर बघतच असाल तुम्ही क्रीम लावून चॉकलेट सिरप आणि नंतर डार्क कंपाऊंड टाकलेले आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला काय करायचे की तिन्ही लेअर व्यवस्थित अशा ठेवून घ्यायच्या आहेत. तर मी पण हा फर्स्ट टाईमच हा असा वेगळा काहीतरी केक तयार केलेला होता आणि मला वाटले पण नव्हते की एवढा छान जमेल म्हणून, कारण की मला पण पहिल्यांदाच अशी केकची ऑर्डर आली होती. तर नंतर काय करायचे की आपल्याला जो गोल केक कट करून घेतला होता ना बाजूला तुम्ही बघतच असाल, तर तो पार्ट जो आहे केकचा कट करून घेतलेला तो या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे, व्यवस्थित असा ठेवायचा, कारण की 2 नंबरचा शेप हा व्यवस्थित तयार झाला पाहिजे, त्यानुसार तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर जो आपला चौकोनी केक होता ना त्याचा 2 नंबरची जी खालची दांडी असते ना ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला साईज किती पाहिजे ना त्याच्यानुसार तुम्ही शेप व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. आणि ती पण व्यवस्थित आपण दोन्ही तिन्ही लेअर ठेवून केक तयार करून घेऊया. तर तुम्ही बघत असाल की किती सोप्या पद्धतीने आणि एकदम म्हणजे एकदम खरंच 2 नंबर आहे असं वाटतंय, खूपच छान पद्धतीने हा केक तयार होतो. नंतर आपण काय करायचे आहे की याला क्रम कोटिंग करून घ्यायचे आहे.
या केकची ऑर्डर मला एक वर्षापूर्वीच आलेली होती आणि हा मी एक वर्षापूर्वीच केक बनवलेला आहे. माझ्या सोसायटीमध्येच माझी मैत्रीण राहते, तिच्या मुलाचा वाढदिवस होता, त्यावेळेस मी तिला स्वतःहूनच विचारले होते की तुला केक पाहिजे असेल तर सांग. त्यावेळेस तिने मला हा केक बनवायला सांगितला होता आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर पण करायचा होता. पण झाले असे की माझे चॅनल काही कारणामुळे मॉनिटाईज झालेले, 6 महिने चॅनल माझे मॉनिटाईज झाले होते आणि त्याच्यानंतर मला एक यूट्यूबकडून ईमेल आला की तुम्ही तुमच्या चॅनलचा URL code तयार करा आणि त्यांनी त्यांची म्हणजे तारीख पण दिली होती की एवढ्या तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या चॅनलचा URL code तयार करा. आणि मला ह्या यूट्यूबचं काही एवढं काही माहीत नाही आहे आणि मी एवढं लक्ष दिलं नाही आणि मी URL code तयार नाही केला, त्याच्यामुळे माझे चॅनल जे आहे ते डिमॉनिटाईज झालेले आहे आणि त्यामुळे म्हणजे दिवाळीच्या आसपासच माझे चॅनल डिमॉनिटाईज झाले. त्यामुळे चॅनलवरती व्हिडिओज वगैरे टाकायचा मूडच राहिला नव्हता, कारण की खूप नाराज झाले मी. एवढ्या म्हणजे मेहनतीने चॅनल मॉनिटाईज झाले, $15-20 माझ्या अकाउंटला सॉरी ह्याला जमा पण झाले होते, अर्निंग पण झाली होती आणि अचानकच असे झाल्यामुळे खूपच वाईट वाटले. पण चला म्हटले आता मोबाईलमध्ये तर व्हिडिओ आहेतच आणि एकदा चूक झाली म्हणून परत परत तर होणार नाही, त्याच्यामुळे मी आता परत माझ्या चॅनलवरती केकचे व्हिडिओज टाकायला चालू करत आहे आणि इथून पुढं अशी चूक होणार नाही याची मी नक्की काळजी घेईल. तर बघत असाल तर आपण नंतर काय केलं की लाल कलरचे न्यूट्रल जेल तयार करून घेतले आणि ते सर्व केकवरती पसरवून घेतले. तर असे केक करताना ना तुम्ही केकचे प्राईस थोडीशी जास्तच घेत जा, कारण की आपला केक खूप वेस्ट जातो आणि असा केक करायला वेळ पण खूप जास्त जातो. तर हा 1.25 किलोचा केक भरला होता आणि मी 1000 रुपये घेतले, मैत्रीण असल्यामुळे थोडेसे कमीच घेतले मी. तर अशा पद्धतीने खूपच सुंदर असा आपला 2 नंबरचा केक तयार झालेला आहे आणि बाळाचे नाव क्रियांश होते. आणि आपले जे शिल्लक राहिलेले केक होते ना त्याच्यापासून हे बाजूचे 2 केक तयार झाले, कारण की गोल केकमधला जो मधला कट केला ना भाग, त्याचा हा छोटासा केक हा माझ्या मुलीने तयार केला आणि त्याच्यानंतर जो चौकोनी केक होता त्याचा शिल्लक राहिलेल्या भागाची ही पेस्ट्री टाईप माझ्या भाचीने हे 2 केक त्या दोघींनी तयार केले. मला तर 2 नंबरचा केक करायला खूप वेळ म्हणजे कमीच दिवसच लागला मला पूर्ण, कारण की या पद्धतीचा केक मी पहिल्या वेळेसच केला होता. तर तुम्हाला कसे वाटले तिन्ही पण केक आणि मी तुमच्यासोबत हा बड्डेचा व्हिडिओ शेअर करत आहे छोटासा केक. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.